की viagraसारख्या औषधी तुम्ही वयाच्या 50-55च्या पूर्वी घेऊच नका. कोणत्याही काही परिस्थिती असली तरी घेऊ नका. ही माझी आजची टीप आहे. तर मित्रांनो लक्षात ठेवा, तुमचं लैंगिक आरोग्य चांगल्यात चांगलं राहिलं पाहिजे. तिथं काही फंगस इन्फेक्शन किंवा इन्फेक्शन काही झालेलं आहे का ते पण बघणं. आणि आजच्या स्थितीमध्ये सगळ्यात जास्त माझ्याकडे जर पेशंट येत असतील तर ते असतात पेनाईल नोड. म्हणजे आपलं जे इंद्रिय असतं ते तुम्ही असं इन्स्पेक्शन करायला पाहिजे, असं पूर्ण दाबून बघायला पाहिजे की त्याच्यामध्ये कुठं हार्डनेस आलं का. की म्हणजे पूर्वी माझ्याकडे वर्षाला एक पेशंट यायचं आणि आज दिवसाला माझ्याकडे 4-5 पेशंट येत आहे. याचं मेन कारण जे असेल. नमस्कार मित्रांनो, मी प्रत्येक वेळी तुम्हाला सांगत असतो की बाबा लिंगाची काळजी घेणं तुम्हाला खूप महत्त्वाचं असतं, केव्हा केव्हा त्याला ऑब्झर्वेशन करणं पण खूप महत्त्वाचं असतं. ज्याप्रमाणे तुम्ही 2 वेळा ब्रश करता किंवा आपल्या केसांना तेल लावून चांगली आपण केसांची काळजी करता, त्याचप्रमाणे आपलं सगळ्यात महत्त्वाचा जो ऑर्गन आहे आणि that is आपलं पेनिस, तर त्याची पण आपण काळजी घेणं खूप गरजेचं असतं. त्याला पूर्ण स्किन मागे घेणं, स्किन मागं पुढं होते का नाही ते बघणं, तिथं काही फंगस इन्फेक्शन किंवा इन्फेक्शन काही झालेलं आहे का ते पण बघणं. आणि आजच्या स्थितीमध्ये सगळ्यात जास्त माझ्याकडे जर पेशंट येत असतील तर ते असतात पेनाईल नोड. म्हणजे आपलं जे इंद्रिय असतं ते तुम्ही असं इन्स्पेक्शन करायला पाहिजे, असं पूर्ण दाबून बघायला पाहिजे की त्याच्यामध्ये कुठं हार्डनेस आलं का, कुठं गाठ आली का. हे गाठी जे पेशंट माझ्याकडे आजच्या स्थितीमध्ये खूप वाढलेले आहे, त्याचं काय कारण आहे ते या व्हिडिओमधून मी तुम्हाला इन डिटेल सायंटिफिक इन्फॉर्मेशन द्यायचा नक्कीच प्रयत्न करेन. मित्रांनो, मी आहे doctor Umesh as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी तुम्हाला या व्हिडिओद्वारा किंवा माझ्या क्लिनिकद्वारा प्रॉपर काउन्सिलिंग करण्याचा आणि सेक्स एज्युकेशन देण्याचा नक्कीच प्रयत्न करीत आहे. मित्रांनो, यासाठी तुम्हाला नक्कीच मी तुम्हाला सांगतो की जितकं जितकं जास्त लोकांनी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं आणि जितकं जास्त लोकं आपल्या मराठी बांधवांना शेअर केलं तितकं त्यांना बेनिफिट चांगलं प्रकारे मिळू शकतं आणि आपल्या समाजाचं पण नक्कीच आपलं नॉलेज वाढू शकतं. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे that is we call it as a penile node. म्हणजे आपल्या पेनिसमध्ये नोड आले म्हणजे त्याला मी म्हणतो पेनाईल नोड किंवा पिरोनिस डिसीज. आता बघा, गंमतची सांगतो तुम्हाला की जेव्हा मी प्रॅक्टिस सुरू केली तेव्हा वर्षाला एक मला पेशंट बघायला भेटायचं ज्याला पिरोनिस डिसीज आहे. पण आजच्या स्थितीमध्ये प्रत्येक डायबिटिक पेशंटला पिरोनिस डिसीज होण्याचे चान्सेस जे असतात ते 80% असतात. म्हणून प्रत्येक डायबिटिक पेशंटने तर नक्कीच आपल्या इंद्रियाला चेक करणं आणि इथल्या इन्फेक्शनवर कंट्रोल करणं हे तुम्ही लक्षात ठेवायला पाहिजे. तुम्ही जर नॉन डायबेटिक असाल वयाच्या 45-50च्या नंतर तर नक्कीच तुम्ही तुमच्या पेनिसचे इन्स्पेक्शन करणं घरच्या घरी गरजेचं असतं. आणि जर तुम्हाला कुठे हार्डनेस वाटत असेल तर कोणत्याही डॉक्टरकडून तुम्ही एक्झामिनेशन प्रॉपर करून तर तुम्ही त्याच्यावर प्रॉपर लवकरात लवकर ट्रीटमेंट पण घेऊ शकता. तर आता पेनाईल नोडचे पेशंट वाढण्याचं कारण काय की म्हणजे पूर्वी माझ्याकडे वर्षाला एक पेशंट यायचं आणि आज दिवसाला माझ्याकडे 4-5 पेशंट येत आहेत. याचं मेन कारण जे असेल की जेव्हापासून हे viagraसारखे औषधी आले त्याच्यामुळं काय झालं की तुम्ही लोकं गरजेपेक्षा तुमचा फुगा जास्त फुगवत आहात आणि त्याच्यामुळं तिथले जे फायबर असतात आपल्या पेनिस मसलचे, हे पेनिस मसलचे फायबर असे त्या viagra औषधीमुळे वाढतात आणि त्याच्यामुळं काय होतं की त्याचं काम असतं की त्यांनी मूळ आपल्या जाग्यावर येऊन बसणं, पण तसं न बसता हे आपल्या कुठेतरी मध्येच आपल्या अटकून जातात आणि इथं आपल्याला गाठी निर्माण होतात. आणि याचं कारण म्हणजे मेन कारण जे माझ्या निदर्शनास आलेलं आहे आणि ते आहे की आजच्या परिस्थितीमध्ये आपल्या समाजामध्ये viagraसारखी औषधी घेऊन सेक्च्युअल लाईफ एन्जॉय करायचं किंवा आपल्या पार्टनरला किंवा आपल्या पत्नीला जास्तीत जास्त सॅटिस्फॅक्शन द्यायचा जो एक म्हणजे केविलवाणा प्रयत्न तुम्ही करताय, त्याच्यामुळं तुम्ही पेनाईल नोडचे करून बसता. तर penile node they are non treatable, they are very dangerous. काही दिवसांना आपल्या पेनिसमध्ये असा वाक येतो आणि असा वाक आल्यानंतर ना प्रॉपर आपल्याला लघवी करायला बरोबर प्रॉपर भेटत नाही आणि आपण इंटरकोर्स मग प्रॉपर करू शकत नाही. अशा वेळेला मग तुम्हाला सर्जरी करावं लागते किंवा आमच्याकडे व्हॅक्यूम थेरपी डिव्हाइस असतात, ते डिव्हायसेस घ्यावं लागतात आणि नाही तर शॉकवेव्ह थेरपी देऊन हे जे फायबर इथं जुडलेले आहे, इथं जुडण्याच्या ऐवजी इथं जुडलेले आहे, तर या फायबरला ब्रेकअप आम्हाला करावं लागतं. तर म्हणून या ट्रीटमेंट जे असतात थोडा महागड्या होऊन जातात. तर जितक्या लवकर तुम्ही आलात तितक्या आम्ही या गाठी तुमच्या नरम करून देऊ शकतो. पण 100% मी कोणालाही शाश्वत देणार नाही, ह्या गाठी लवकर जात नाहीत आणि यालाच आम्ही पिरोनिस डिसीज असं म्हणतो. डायबिटिकमध्ये व्हेरी कॉमन, 80% डायबिटिक पेशंटला ही बिमारी होतेच. जसं बॅलनायटिस असतं जे डायबिटिकमध्ये 80% लोकांना होतंच, म्हणजे आपण समोरचं ग्लँडचं इन्फेक्शन ज्याला म्हणतो त्याला मी बॅलनायटिस म्हणतो. तर त्याच्याबद्दल पण तुम्हाला एक व्हिडिओ बनवून देणार आहे. तर मित्रांनो, जर पेनाईल नोड तुमच्या इंडियामध्ये दिसत असतील तर ताबडतोब लवकरात लवकर ट्रीटमेंट घ्या आणि त्याचसाठी तुम्हाला कंपल्सरी डेली आंघोळ करताना तुमच्या पेनिसची इन्स्पेक्शन करत राहा. आणि जर viagraसारखं औषध जर घ्यायचं असेल तर खूप जास्त डोजेसमध्ये घेऊ नका. आपल्या फॅमिली डॉक्टरच्या किंवा आपल्या कोणत्याही शहरातील तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखालीच हे औषधी घ्यायला पाहिजे. आणि तुम्हाला एक जाता जाता तुम्हाला टिप तर नक्की सांगत असतो मी. आजची माझी टिप एकच आहे की viagraसारख्या औषधी तुम्ही वयाच्या 50-55च्या पूर्वी घेऊच नका. कोणत्याही काही परिस्थिती असली तरी घेऊ नका. ही माझी आजची टीप आहे. तर मित्रांनो लक्षात ठेवा, तुमचं लैंगिक आरोग्य चांगलं चांगलं राहिलं पाहिजे, त्याच्यामध्ये काही ना काही सुधारणा झाली पाहिजे, तुम्हाला प्रॉपर नॉलेज मिळालं पाहिजे, तुम्हाला माझ्या व्हिडिओचा प्रॉपर बेनिफिट झाला पाहिजे, हेच माझा उद्देश राहील. म्हणून मित्रांनो जाता जाता नक्कीच माझा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.